सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज अश्विन शुद्ध सप्तमी, नवरात्रोत्सव 2025, जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमात सुवर्णा कळसे या युट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज अश्विन शुद्ध सप्तमी, नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीचे पूजन केले जाते. अज्ञान अंधकार नष्ट करणारी, वाईटाचा नाश करणारी देवी म्हणजे कालरात्री देवी होय. या देवीचे रूप काहीसे भयावह असले तरी ही देवी भक्तांना निर्भयता प्रदान करणारी आहे. शुभफळ प्रदान करणारी ही देवी, म्हणूनच या देवीला शुभंकरी असेही म्हणतात. या देवीच्या उपासनेमुळे मन आणि बुद्धीतील सर्व विकार दूर होतात असं मानलं जातं. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील आजची ही सातवी माळ मी अर्पण करते. भारतातील एक आदर्श राजकारणी व्यक्तिमत्व, परदेशात घुमलेला भारताचा बुलंद आवाज सुषमा स्वराज यांना. सुषमा स्वराज यांचा जन्म 14 फेब्रुवारी 1952 रोजी हरियाणातील अंबाला येथे हरदेव शर्मा आणि लक्ष्मी देवी यांच्या पोटी झाला. सुषमा यांचे वडील हरदेव शर्मा हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एक प्रमुख सदस्य होते. सुषमा स्वराज यांचे शिक्षण अंबाला छावणीतील सनातन धर्म महाविद्यालयात झाले. त्यांनी संस्कृत आणि राज्यशास्त्र हे विषय घेऊन पदवी प्रदान केली. पुढे त्यांनी पंजाब विद्यापीठात चंदीगड येथे कायद्याचेही शिक्षण घेतले, कायद्याचाही अभ्यास केला. महाविद्यालयीन जीवनात उत्कृष्ट NCC cadet म्हणून 3 वेळा त्यांना सन्मानित करण्यात आले होतं. हरियाणा सरकारनं आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत सुषमा स्वराज यांना सर्वोत्कृष्ट हिंदी वक्ता म्हणून गौरवण्यात आलेलं होतं.
1970 मध्ये त्यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद या संघटनेच्या माध्यमातून राजकीय प्रवासात सुरुवात केली. कायद्याचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच 1973 मध्ये सुषमा स्वराज यांनी भारताच्या सर्वोच्च न्यायालयात वकिली सुरू केली. सुषमा यांचा स्वराज कौशल यांच्याशी 1975 मध्ये विवाह झाला. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी लागू केली होती. आणीबाणीच्या विरोधातील आंदोलनात सुषमा स्वराज यांनी स्वतःला झोकून दिलं होतं. त्यानंतर सुषमा स्वराज या जनता पार्टीच्या सदस्य बनल्या. 1977 मध्ये त्यांनी पहिल्यांदा हरियाणातून विधानसभेची निवडणूक लढवली. त्यावेळी त्यांचे वय <clears throat> अवघे 25 वर्ष होते आणि त्यांनी ही निवडणूक जिंकली आणि मंत्रिमंडळात त्यांना कामगार खात्याचं मंत्रीपद मिळालं, कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. सर्वात तरुण कॅबिनेट मंत्री बनण्याचा मान सुषमा स्वराज यांना मिळाला. 1980 मध्ये भारतीय जनता पक्षाची स्थापना झाल्यानंतर त्या भाजपामध्ये गेल्या. 1990 मध्ये त्या राज्यसभेत गेल्या. त्या एकूण 7 वेळा लोकसभेत निवडून गेल्या होत्या. 1998 मध्ये त्या माहिती आणि प्रसारण मंत्री बनल्या. 1998 मध्येच त्यांनी केंद्रीय मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर त्यांची दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली. दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री बनण्याचा बहुमानही सुषमा स्वराज यांना मिळाला. भाजपच्या पहिल्या महिला प्रवक्ता बनण्याचाही मान त्यांना मिळालेला होता. 2014 साली केंद्रात भाजपची सत्ता आली, त्यावेळी सुषमा स्वराज यांना परराष्ट्र मंत्रीपद मिळालं. इंदिरा गांधी यांच्यानंतर परराष्ट्र मंत्री बनण्याचा मान सुषमा स्वराज यांना मिळालेला होता. तर पूर्ण वेळ परराष्ट्र मंत्री बनण्याचा हा त्यांचा पहिलाच, या पहिल्याच महिला आहेत. परराष्ट्र मंत्री म्हणून सुषमा स्वराज यांची कारकीर्द कायम स्मरणात राहील अशीच आहे. संकटात सापडलेल्या विदेशातील अनेक भारतीयांना त्यांनी तातडीने मदत केलेली होती. ट्विटर या समाज माध्यमाचा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं वापर केलेला होता. ट्विटरवर त्यांना एखादी बातमी किंवा एखादा मुद्दा शेअर केला आणि त्यांनी त्याला प्रत्युत्तर दिलं नाही असं कधीच झालं नाही.
आणि या ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी अनेक मोहिमा राबवलेल्या होत्या. अनेक संकटात सापडलेल्या विदेशी म्हणजे विदेशात अडकलेल्या भारतीय लोकांची सोडवणूक करण्यासाठी सुद्धा ट्विटरचा फार सुंदर त्यांनी वापर केलेला होता. म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राजकारणामध्ये एक आदर्श निर्माण करण्याचं महत्त्वपूर्ण कार्य सुषमा स्वराज यांनी केलेलं होतं. 2015 मध्ये इराकमध्ये 168 नागरिकांना ओलीस ठेवण्यात आलेलं होतं. त्यावेळी सुषमा स्वराज यांनी तातडीनं कारवाई करून भारतीय लोकांची सुटका केली होती. यानंतर युद्ध सुरू असलेल्या येमेनमधून 4741 भारतीय नागरिकांची त्यांनी सुटका केली होती. ऑपरेशन राहत या नावाने या रेस्क्यू ऑपरेशनला ओळखलं जातं. याशिवाय प्रत्येक अडचणीत सापडलेल्या व्यक्तीला सुषमा स्वराज यांनी मदत केलेली होती. खऱ्या अर्थानं सुषमा स्वराज या परराष्ट्र मंत्री म्हणून लोकांपर्यंत पोहोचल्या होत्या. म्हणूनच त्यांना परराष्ट्र मंत्रालयाला मानवी चेहरा दिला होता असं म्हटलं जातं. सुषमा स्वराज यांच्यामुळेच पहिल्यांदाच परराष्ट्र मंत्रालयाला मानवी चेहरा प्राप्त झाल्याचा एक बहुमान भारताच्या इतिहासामध्ये असं घडलेलं होतं. सुषमा स्वराज यांचं इंग्रजी, हिंदी आणि संस्कृत या भाषेवर विलक्षण प्रभुत्व होतं. याशिवाय इतरही अनेक भाषा त्यांना अवगत होत्या. अमोघ वक्तृत्व शैलीचं वरदान लाभलेल्या सुषमा स्वराज यांची मांडणी आक्रमक असली तरीही त्या सुहृदयी होत्या. अभ्यासू मांडणी आणि ओघवत्या वक्तृत्व शैलीच्या बळावर त्यांनी अनेक वेळा सत्ताधाऱ्यांना सळो की पळो करून सोडलेलं होतं. त्यांचा विविध भाषांचा अभ्यास होता. कर्नाटकात एकदा प्रचारादरम्यान त्यांनी कन्नड भाषेतून भाषणं दिली होती आणि तीही अतिशय प्रभावी अशी ठरलेली होती. त्यांची अभ्यासपूर्ण भाषणं आजही मार्गदर्शक ठरतात आणि विरोधकांना धडकी भरवणारी ठरायची. 6 ऑगस्ट 2019 रोजी हृदयविकारानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानं भारतीय राजकारणातील एक महत्त्वपूर्ण अध्याय संपला असं म्हटलं जातं. प्रखर आणि ओजस्वी वक्त्या, कुशल प्रशासक सुषमा स्वराज यांना नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील ही सातवी माळ अर्पण करतानाच मी त्यांना विनम्र आदरांजलीही अर्पण करते. या देवी सर्वभूतेषु रणचंडिका रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.